या बातमीचे प्रायोजक आहेत रामकृष्ण हरी वस्त्र भांडार, बस्त्यांची भव्य दालने. आमच्या शाखा नारायणगाव बायपास, नारायणगाव बाजारपेठ, निमगाव सावा, जांबूत, बेल्हा, आळेफाटा, पारगाव शिंगवे, ओतूर. आजच भेट द्या आपल्या जवळच्या शाखेला.
प्रेमसंबंधातून निर्माण झालेला वाद अखेर खुनात परिवर्तित झाल्याची घटना पुण्यात घडली आहे. प्रियकर सतत भांडण करत असल्याने त्रस्त झालेल्या प्रेयसीने आपल्या भावाला आणि होणाऱ्या भावजाईला बोलावून प्रियकराचा खून केला. त्यानंतर मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळून निर्जनस्थळी फेकून दिला. ही धक्कादायक घटना चाकण MIDC परिसरातील कडाचीवाडी येथे घडली. पिंपरी चिंचवड गुन्हे शाखा युनिट 3च्या पोलिसांनी केवळ 48 तासांत तिघांना छत्रपती संभाजीनगर येथून अटक केली. खून झालेल्याचे नाव मुकेश कुमार, वय वर्ष 24 असे असून अटक झालेल्यामध्ये आरती कुमारी बिजलाउराम उराव वय वर्ष 23, आकाश बिजलाऊराम उराव वय वर्ष 21 आणि बालमुनी कुमारी रामचंद्र उराव वय वर्ष 21 या तिघांचा समावेश आहे. तिघेही झारखंड येथील रहिवासी आहेत. आरती कुमारी आणि मुकेश कुमार यांचे मागील 3 वर्षांपासून प्रेमसंबंध होते. काही महिन्यांपूर्वी दोघेही पुण्यातील चाकण MIDC परिसरात भाड्याच्या खोलीत राहत होते. मुकेश कुमार हा वारंवार आरती कुमारीला मारहाण आणि शिवीगाळ करत असे. या सततच्या त्रासाला कंटाळून आरती कुमारीने आपल्या भावाला आकाशला आणि त्याची होणारी पत्नी बालमुनीला मदतीसाठी बोलावून घेतलं. दिनांक 2 ऑक्टोबर रोजी रात्री आरती कुमारी आणि मुकेश यांनी दारू प्राशन केले. त्यानंतर पुन्हा दोघांमध्ये वाद झाला. रागाच्या भरात आरती कुमारी, तिचा भाऊ आणि भाऊजाई यांनी मिळून मुकेशवर झडप घालून बेदम मारहाण केली. यानंतर तिघांनी खोलीतील फरशी स्वच्छ केली आणि पहाटेच्या सुमारास मुकेशचा मृतदेह ब्लँकेटमध्ये गुंडाळून खोलीजवळील निर्जनस्थळी नेला. तिथे त्यांनी त्यांच्या चेहऱ्यावर आणि डोक्यावर विटा व दगडाने प्रहार करून त्याचा खून केला. मृतदेहावर गवत टाकून त्यांनी खोली सोडली आणि तिथून पळून गेले. कडाचीवाडी परिसरात एका तरुणाचा मृतदेह आढळल्यानंतर वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस पथकाने तपास सुरू केला. परिसरात मृतदेहाचे फोटो दाखवून चौकशी करण्यात आली. खोली मालकाकडून मोबाईल नंबर मिळवून तांत्रिक विश्लेषण केल्यानंतर संशयित छत्रपती संभाजीनगर येथे असल्याचं उघड झालं. तपासानंतर संशयितांना अटक केली. तिघांकडून चौकशी सुरू असून त्यांनी गुन्ह्याची कबुली दिली. या खुनामुळे चाकण परिसरात मोठी खळबळ उडाली.